तर स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. परत एका चाललो आहे आम्ही नवीन व्हिडिओ शूट करायला. बघूया आज काय मजा आहे. आम्ही बोगद्यात चाललो आहे, जे डॅमचं पाणी सोडतात त्याच्यामध्ये. बघूया आम्हाला काय काय तिकडे सापडतं आहे. बघू, खेकडीची रेसिपी मिळाली तर दाखवतो तुम्हाला, खेकडी दाखवतो. परत मासे पकडले का त्याचा पण व्हिडिओ बनवतो. बघू काय भेटलं तर दाखवतो तुम्हाला. तर सबस्क्राईब पण करा आणि लाईक पण करा आणि शेअर पण करा. Thank you.
मामा आज जाऊ आपण मासा चढत जातो स्टार्टिंगलाच मासा.
अक्षरशः असं सुंदर लोकेशन आहे, तुम्हाला दाखवतोच मी. व्ह्यू बघा तुम्ही एक मिनिट. मस्त लोकेशन झालं आहे, ऊन पण पडले. एक नंबर धबधबा भेटलाय मला. हे पहा, अक्षरशः असं सुंदर लोकेशन आहे. पहा तुम्ही, एकदम दर्या, डॅम. हे आमचे लोक चाललेत पुढं. एवढ्या लांब कुत्रं कुठून आले काय माहिती. बघू शकता तुम्ही जो व्ह्यू काय दिसतंय का नाही काय माहिती उन्हामुळे. बरं पाण्याचं जे चमकतंय ना सूर्यामुळे, बरं खतरनाक लोकेशन आहे, खतरनाक. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला लय मजा येईल. हे लोकेशन बघा, सह्याद्रीच्या रांगांमध्ये हे पण आहे बघा, कसलं आहे लोकेशन टाईट. सगळे दमले आम्ही, एवढं पण चढलोय, इकडून चढलो असं. हे डॅम आहे, डॅम. ह्याच्यात आपण मासेमारी करणार आहे आता. दमलोय, तुम्हाला घाम बिम दाखवतो कसला घाम आलाय.
भरपूर असा घाम आलाय आम्हाला, सगळेच दमलो आहे आम्ही, 5 जण आहे टोटल, दमलेलो आहे. बापरे व्ह्यू, अजून एक व्ह्यू दाखवतो तुम्हाला. हे पण व्ह्यू बघा तुम्ही, कसं आहे डॅम. ते जे लांब दिसते ना ते तुम्ही फिरायला येता ते लोक तुंगारली डॅम आहे आणि हे आपलं वलवण डॅम. हे असं नजारा पाहू शकता तुम्ही. आम्ही आलो होतो इकडून, आम्ही पहिले पण येऊन गेलो इकडं.
200-200 फूट खालून निघून
व्ह्यू बघा तुम्ही, व्ह्यू. अजून तर पोचलो नाही, तर आम्हाला एक चिंबोरी पण भेटले इकडं. दाखव मामा. हे जे आहे ना, हे जे लोकेशन आहे ना, हे शिरवता डॅम आहे. ते जे मी पहिले दाखवलं होतं ना ते वलवण डॅम, त्याच्या पुढं तुंगारले डॅम. चला मला उशीर होईल, अंधार पण पडत चालला आहे, आपल्याला अजून खेकडे पण पकडायचे आहेत, परत मासे पण पकडायचे आहेत, भरपूर कामं आहेत. चला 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 लवकर. आता आम्ही इकडं फायनली पोचलो आहे. हे लोकेशन पहा आहे डॅमचं. आम्ही वरती होतो तिकडं, त्या डोंगरावर वरती होतो तिकडं, इकडं आम्ही होतो. आता इकडं हे लोकेशन आहे, पाणी बघा, ह्याच्यात आपण मासेमारी करणार आहे. हे पाण्यातून हे बघा लोकेशन बघा तुम्ही, लोकेशन बघा. आम्ही आलो आहे फायनली जिकडे मासे पकडायचे तिकडे. इकडून वरतून पाणी येते, पाऊस पडतोय ना आपलं, सॉरी पाऊस नाही, पाणी पडतंय वरतून. इकडं आपल्याला चिंबोरे पकडायचे आहेत. थांबा एक मिनटं, तुम्हाला दाखवतो आता. थांबा एक मिनटं. चिंबोरी पकडतायत बघा, चिंबोरी इथं एक आहे, इथं एक आहे. 4 चिंबोरे भेटलेत लागोपाठ, 4. अरे मी थांबलोय. अरे हे बघ इकडे एक आहे, हे बघ. अरे इथं हे बघ. नाही नाही चिंबोरी नाही ती. थांबा तुम्हाला दाखवतो अजून पुढं थोड्या वेळाने. ए हे बघ. ए मित्रांनो, आता चुलीचा सेटअप तयार करतो. ही चूल आहे आमची. आता आमचं जेवण बिवण हे सगळं इथं रेडी होणार आहे. याच्यात खेकडे आहेत, तुम्हाला दाखवतो ते काढताना. व्हिडिओ बनवतोय त्याचा पण. ह्याच्यात पण खेकडेच आहेत. ह्याच्यात उतरलो होतो आम्ही. हे दिसणार नाही तुम्हाला, अंधार झाला आहे पूर्ण. हे पूर्ण 700 ते 800 फूट आसन आतमध्ये पाण्यात. बोगदा आहे बोगदा, डॅमचं पाणी सोडतात त्याच्यात आहे आम्ही. हे त्याची खोली आहे बघा, कसल्या इलाक्यामध्ये आलो आहे बघा. खेकडे मोडून झाले आमचे मित्रांनो बघा. इथं बघा, इथं आता हे आमचं जेवण शिजतंय, रेसिपी तयार होणार आहे याची.
हा खेकडे यांना एक थंबेल येईल मग.
लुगडं घेऊन नाही जात.
हा चिंबोरीचा नांगा बघा, हे मासे.
शंभर नाही तुला कातोड.
नाही, आमचा खेकड्याचा कालवण हा भात आहे. हे खेकड्याचं कालवण आहे. चमचा कुठे आहे? हे याच्यात खेकडा आहे, खेकडा, खेकड्याचं कालवण आहे. हे बघा, खेकड्याचं कालवण आहे मस्त. आता जेवण झाल्यावर दाखवतो तुम्हाला.
मस्त.
जेवण झाल्यावर म्हणजे जेवण आता खाताने खाताने दाखवतो तुम्हाला, जेवण झाल्यावर नाही.
मस्त आता जेवण झालं.
हे टाक खेकडा टाक, अंगे टाक.
तुने हाती कल्ली टाकवाल्या.
अरे थांब ना, रस्ता लावते मला.
अरे काय लुबडं रे.
जनतेने हाती कल्ल्या काय तुम्हीच खावला ना.
अरे ही धूर फिर ना.
गिरणा तुम्हाकडनं
ए.
फुल मोज चालू आहे इथं. हे बघ.
लाते झाले तर.
टाकेल डायरेक्ट उडी पडू लागेल.